अरे पडायला देऊ का? वा वा सोनू भाऊ.
सोनू भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश भाऊ, नमस्कार.
किती बकरे आज?
70ला 4 कमी.
70ला 4 कमी.
हो.
मेंढ्या?
मेंढ्या 21 मेंढ्या आहेत.
21 आहेत का मेंढ्या?
हो, 21 मेंढ्या आहेत.
बरं, गाबणी किती आहेत?
त्याच्यामध्ये 15 गाबणी आहेत.
हां.
आणि बाकीचे उर्वरित त्यात जनलेले आहेत. आज गाडीमध्ये अजून 2 जनले आहेत.
बरं.
7-8 मेंढ्या जणून पडल्या आहेत.
अच्छा, आणि एक गाबणी शेळ्या किती आहेत?
शेळ्या जवळपास म्हणजे गाबणी येतील 30 शेळ्या.
30 शेळ्या येतील का जनलेल्या?
जनलेल्या काय 5-10 येतील.
बस.
बाकी उर्वरित फळकर बी आहेत.
फळ करत का बाकी?
हो, फळकर.
चालेल, ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता गाडी उतरते, तुम्हाला संपूर्ण क्वालिटी दाखवतो. तर मित्रांनो, गाडी उतरते आता. मेंढ्या कोकरं बघा, शेळ्या उतरताय. या बघा शेळ्या बघा मित्रांनो, मेंढ्या मेंढीमध्ये एक नंबर काम आहे मित्रांनो गणेश भाऊ बच्चे यांचं वालं. तुम्ही बघू शकतात. लोटली जात नाही मेंढी एकदम. मित्रांनो बघू शकता, एवढी बुक्के मेंढी आहे. गाभण होती ही जनलेली बघा, ही गाभण. हे बघा. हो, तो बघा मित्रांनो, ही मेंढी बघा मित्रांनो, मेंढी. हे वस्तू आहे मित्रांनो. हे पण बघा, हे वस्तू मेंढी बघा, शेळ्या पण हे बघा. क्या बात आहे, वा. आज तर मेंढ्या एक नंबर मित्रांनो. बघा, सगळ्या मेंढ्या क्वालिटीच्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा. हो हो हो, हे बाहुलं बघा मित्रांनो, खाली जनली काही.
जनले ना.
हो हो, एक नंबर वस्तू. या पाठी बघा इकडे बाकी मित्रांनो. बघा हे लाल पाट दुसऱ्या हातामध्ये फक्त. ते पुढची बघा, ती बघा, ती बी. हे बघा.
बकरा उतारे पैसे पण टेन्शन नो.
ही बघा वस्तू, हे बघा वस्तू मित्रांनो.
एक नंबर.
हो, ही पण बघा, एक नंबर गड्डा लागलाय.
काय मोऱ्या.
मोऱ्या हे
मोऱ्यामधली
हो.
क्वालिटी.
क्वालिटी मित्रांनो बघा. ही पण बघा दुधाची. कलरमध्ये पाटे मित्रांनो, दुसऱ्या हातामध्ये बघा. हे पण बघा. ही मोरी बघा अजून. ही पण बघा. बरोबर.
डबल अड्डी.
डबल अड्डी माप. हे बघा.
तुम्ही जाऊ द्या.
बोला, चला, 15 शेळ्या बोला. हा.
तुम्हाला वस्तू पण किंमत करा ना.
16,000.
असं तेच तेच फिरून फिरून बोलत मजा आहे का? हरियाणी कशी घेते ते सांगा फक्त.
सगळ्या तोलावरच्या शेळ्या आहे दादा.
हरियाणी कशी घेते ते सांगा. मला बी द्यायला पुरते आणि तुम्हाला बी घ्यायला पुरते असं.
आम्हाला इकायची, पुढे जाऊन आम्हाला काय खाण करायचं त्यांचं.
घबरा नाही येत ना त्या क्वालिटी.
रुपये भेटायला पाहिजे ना आम्हाला.
क्वालिटी कशी तिला, गाले कसे आहेत? बोल बोल बोल. 17 ना टाका नको तर तू घ्यायचा असेल ना खरे काय का ना 21,000 रुपयाने घ्या, द्यायचे आहेत म्हणून.
ते नाही म्हणलं आता मीच म्हणलं.
18, 18.5 नाही होत त्या.
मीच 18,000 म्हणलो.
18, 18.5 नाही
ते नाही म्हणलं काय आता आपल्याला इकायचे.
तुम्ही काय सांगितले? 21,000 सांगितले त्यांना.
द्या हो पाहुणे.
एवढ्या लांब जाऊ द्या.
द्या हो, बहुणी करा.
द्यायला पुरते का? तिथं जंगलात घ्यायला नाही येत ना त्या.
द्या.
आम्हाला आता काय?
हा.
आम्हाला पाहिजे पण आम्ही गाडी आणली.
10 गिराईक पाठवतील ते बी. द्या.
500 शेवट.
वस्तू बी ना. 1 रुपये नाही, बापूंचा शब्द गेलाय, द्या आता, जाऊ द्या.
100 वरल्या दिल्या.
जा.
दिल्या 100 वरल्या, जाऊ द्या.
सामनेवाला मान ठेवतोय, नावावर आलाय तुमच्या.
1900. द्या द्या, द्या ना, द्या मला मोठं द्या.
द्या बंडल द्या हातामध्ये.
मोठं द्या ना, द्या बंडल बिंडल द्या ना.
तुमच्या हाताची बवणी ना दादा पहिलीच, नाही तर मी दिल्या नसत्या त्या बी.
हा
या अशा द्यायच्या आहेत म्हणून फक्त बस.
टाका गाडी.
टाका.
कचरा बिचरा व्यवस्थित करा.
हा
याच्यातलीच आहे का?
हा, नाही त्याच्यातली नाही, बाजूला नाही. कसं पाहिजे.
1900 प्रमाणे 15.
आमचं गाव काय विचारलं का नाही इकडं मध्ये?
हा, सांगा ना, सांगा ना, कुठले आहे तुम्ही?
हा, आम्ही गंगापूरचे,
गंगापूर,
जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर जिल्हा.
गाव चिकठाणे आमचं गाव. गणेश बच्चे.
तो याला हात लाव रे, याला हात लाव पहिले तुम्ही नंतर चला.
मित्रांनो, ऊन लय तापू राहिलं, जबरदस्त ऊन आहे. बाकी सोनू भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश भाऊ. बोला बोला.
आता किती माल आहे आपल्याकडे आज?
आज माल आपल्याजवळ 51 शेळ्या होत्या आकाश भाऊ.
51 होता.
हो, आणि आत्ता अर्धा तास पहिले आपण 13 शेळ्या दिल्या आहेत.
मग 13 शेड दिल्या,
हो, त्यांचा आपण व्हिडिओ पण काढलेला आहे. तो व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक एक शेळी प्रत्येकाला दाखवणार आहे.
व्हिडिओ काढलेला आहे. बरोबर. मित्रांनो, ज्या दिवशी गाडी आली होती त्या दिवशी खूप अंधार झालं होतं. आपण मेंढीचा एक व्हिडिओ शूट केला होता, त्याच्यामध्ये भरपूर अंधार झाला, मग नेक्स्ट व्हिडिओला आपल्याला दिसत नव्हतं. पण आता मी दुसऱ्या दिवशी आलेलो आहे शूटसाठी, तर नंतर त्यांच्याकडे कस्टमर देखील आलं होतं आज, तर त्यांनी त्यांना शेळ्या देखील दिलेल्या आहेत. तर ते काय भाव दिलेले आहेत, कसं काय असणार आहे, हे सगळे व्हिडिओमध्ये त्यांनी शूट केलं.
आणि त्या दिवशी कसं आहे आकाश भाऊ, शेळींच्या पोटात पण काही नव्हतं.
बरोबर. गाडी उपली लय उशीर आली आपली गाडी ना.
हा, रात्री गाडी आल्यामुळे मग आपण बी व्हिडिओ कटाळा केला व्हिडिओ काढण्याचा.
बरोबर
हा, त्याच्यामुळे म्हणतो आता आकाश भाऊ तुम्हाला दुसऱ्या दिवशी आपण बोलू.
बरोबर. तर मित्रांनो, खूप म्हणजे त्या दिवशी जवळपास 4 वाजता गाडी आली होती आणि 4 वाजता गाडी आल्यानंतर काय 2 घंटे पण चाललं ना, तर शेळ्या आराम करत होत्या थोड्याशा. तर तुम्ही बघू शकता आता पण शेळ्या आराम करतायत. पूर्ण तुम्हाला दावण पण बांधून दाखवतो, क्वालिटी वगैरे कसं काय हे पण तुम्हाला दाखवतो स्पेशल तुमच्यासाठी. आणि मेंढ्या पण आपण मेंढ्यांचा पण तो व्हिडिओ काढलेला आहे, तुम्हाला ते मेंढ्या परत बघायला भेटतील. या मेंढ्यांचा व्हिडिओ काढलेला आहे, तो पण संपूर्ण बघून घ्या. त्याची देखील लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो, तुम्हाला बघायला भेटेल.
आकाश भाऊ तुम्ही कुठे गेले होते आज?
तर मित्रांनो, आता दावण बांधून दाखवतोय. दावणीवरती तुम्हाला गाभणी शेळ्या ज्या उंच पूर्ण मापाच्या असतील अशा शेळ्या बांधून दाखवतोय. काही आहेत तोलावरच्या, काही थोड्याफार कच्च्या देखील तुम्हाला बघायला भेटेल. फक्त क्वालिटी बघा मित्रांनो, शेळीची हाईट बघायची, लांबी बघायची, चेहरापट्टी शिंगडी असेल ती बघायची, कवडापणा तुम्हाला एक बघायला भेटेल मित्रांनो.
जो माल आलेला आहे मित्रांनो हा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतामध्ये, जास्तीत जास्त तिसऱ्या वेताच्या मित्रांनो तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल. आणि आता चला तोपर्यंत ते शेळ्या बांधताय तोपर्यंत आपण तुम्हाला थोड्या मेंढ्या दाखवू काय खाताय. तुम्ही बघू शकता ही आता तूरचा जो पाला असतो चारा, तो चारा आहे, कुट्टी केलेली तुरीची, ते खाताय ते बघू शकता तुम्ही. तुरीचा चारा मेंढ्या खाताय. तर म्हणजे याच्यात मित्रांनो काही दाणा वगैरे पडला असेल तो वेचून वेचून खाताय. तुम्ही बघू शकता बघा खाली कोरलेलं आहे, बघा खाली कोरते. जे काडी आहे ती काडी नाही खाते ती, बाकी जो बारीक पत्ती असेल किंवा जो दाणा पडला तुरीचा तो खात आहे. त्याच्यानंतर आज देखील एक मेंढी वेली जी आपण तोलावरती दाखवली होती, तुम्ही बघू शकता कोकरं मित्रांनो बघा ते कोकरं बच्चे शेळीला पिऊ राहिले बघा तुम्ही. हे बघा मित्रांनो, आता फक्त तिला धरून ठेवलेली. आता बरेच लोक म्हणतात गाडी आली का, हे तिचे बच्चे आहेत का, कोणतीचे बच्चे आहेत बघा. आता ती कोकरं पण पाजते मित्रांनो. ऑलरेडी तिला दूध खूप असतं, दूध जास्त असल्या कारणाने तिला देखील वाटतं की आपलं हे दूध हलकं व्हावं म्हणून आता फक्त 2 दिवस तिला धरून पाजवली मित्रांनो, तर तिसऱ्या चौथ्या दिवसापासून ही शेळी ऑटोमॅटिक त्या कोकरांना दूध पाजेल. आता 2 दिवस फक्त तिला धरून पाजायची. तुम्ही बघू शकता केवढे मोठे मोठे कोकरू आहे. हे कोकरू मित्रांनो मेंढींचे, ऑलरेडी मेंढींना पण खूप दूध आहे, पण जर तुम्ही अशा तुमच्याकडे मेंढ्या जरी असतील, तुम्ही जर अशा शेळ्या घेऊन गेले तर तुमचे कोकरं दूध पितील यांचे शेळींचे. आता हा जो बोकड आहे मित्रांनो, हा बोकड बाजारातनं त्यांनी घेतला होता, त्यांना वस्तू चांगली आवडली, दुधाचं बच्चं होतं, खूप घेतलं होतं, लहान होतं. तर अशीच गाडीच्या बकऱ्या यायच्या, त्या बकऱ्यांना लटकून जायचं, दूध प्यायचा तो. तर त्याचं पण बघा केवढं भारी ग्रोथ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. बाजारात नाही घेतलेला बच्चा आहे ते, छोटं बच्चा घेतलं होतं ते पण अजून आता बऱ्यापैकी चांगलं झालं ते, तुम्ही बघू शकता. हे घरचे कोकरं आहे ते, हे बकरीचं माप बघा, हे बसलेली बकरी बघा, हे बघा केवढं मोठं कोकरी मेंढी खाली. म्हणजे मित्रांनो मेंढ्या पण विक्री, मेंढींचा आपण स्पेशल व्हिडिओ काढलेला आहे, तरीही तुम्हाला मी याच्यामध्ये मेंढी दाखवतो. मेंढ्या तुम्ही बघू शकता, कारण तिकडे दावण बांधणं चालू आहे तोपर्यंत तुम्हाला मेंढ्या वगैरे दाखवतो मी. हे बघा कोणती ही जनली ना, ही आपण तोलावर दाखवली होती ना, ही बघा मित्रांनो.
जनले बरं का आकाश भाऊ. हा हा, ही ती दोन दाती आहे.
आता एकच दिवस झाला ना मित्रांनो, बघा एक दिवस पण पूर्ण झाला नाही. बच्चा बघा कसं एकदम, तिला अजून घाण लागलेली तुम्ही बघू शकता. एक कोकरू दिले तिने. मेंढी बघा केवढी सुपर मेंढी खाल्ली. तुम्हाला जर सडं वगैरे ती दाखवायचं म्हटलं तर सडं बघा एकदम कॅप्सूल सडं बघू शकता तुम्ही, एक नंबर वस्तू आहे मित्रांनो. <laughs> तिला बघा बच्चा पाहणं चालू आहे अजून पण. तर मित्रांनो बघा ही शेळी दुधाची आहे, तुम्ही बघू शकतात. आता तुमच्या बाजू राहिले जवळपास 4 वाजता आहे बघा. फक्त हिला जणून थोडे जास्त दिवस झालेले दिसत आहे, म्हणजे महिना दीड महिना झालेला असेल, पण तरी पण बघा दूध अजून लागेल ते संध्याकाळपर्यंत, तुम्ही बघू शकतात. इकडे ही बघा तुरीचाच कुट्टीमध्ये चालू आहे काहीतरी खाणं.
हे बघा, अशी तुरीची कुट्टी करून ठेवलेली इथं जनावरांसाठी. हे जर्शी जनावरं इथं. ही पूर्ण मित्रांनो तुम्ही बघू शकता, एवढी संपूर्ण जी कपास आहे ना, ही कपास यांनी चरायला घेतली आहे आणि हीच कपास आता यांना पूर्ण संपूर्ण यांना उपटून द्यावं लागेल संपूर्ण कपास. म्हणजे चारल्याबद्दल कोणी कोणी मित्रांनो पैसे पण देत असतात. जर चांगलीच कपास असली एकदम चाऱ्यावाली, हिला पाहिजे तसा चारा दिसत नाही, पण तरी पण तुम्ही बघू शकतात मित्रांनो, या शेळींना खायला खूप लागतं. म्हणून अगोदर तुमच्याकडे चाराचं नियोजन व्यवस्थित करा, कारण की शेळी ही मोठ्या मापाची असते, म्हणून याला खायला जास्त लागत असते. तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, ही जी शेळी तुम्हाला दिसते ही आता आज डिलिव्हरीच्या याच्या प्रोसेसमध्ये जाणेल ते. आता तिला घाण वगैरे पण मागे आलेली दिवशी आज जणून जाईल. ती बसलेली तुम्हाला दाखवतोय. आता बघा, सगळं शरीर चढत आहे, एका जागेवरती मस्त बसलेली आहे. हिची पण डिलिव्हरी जर आपल्याला टाईम असलं तर नक्की दाखवतो, पण जणलेली तर ठीक आहे, पण ही पण मित्रांनो जण्यामध्ये. तर मित्रांनो, आता या शेळींनी थोडा एक दिवसाचा आराम खाल्लेला आहे, म्हणून काही टेन्शन नाही, नो टेन्शन आहे. जर तुम्ही घ्यायला आले तर तुम्हाला आता घेऊन जरी गेले तर तुम्हाला काही टेन्शन नाही, यांना घेऊन जायला. कारण की 2 दिवस काल आली ती गाडी 4 वाजता, मी आज आलो 4 वाजता, म्हणजे टोटल बरोबर 24 घंटे झालेले आहे मित्रांनो. यांना उतरून 24 घंट्याचा आराम यांचा झालेला आहे. तर तुम्ही घ्यायला आले तर बेस्ट आहे, तुम्ही बघू शकतात मित्रांनो. क्वालिटी पण किंमत असणार आहे. किंमत वगैरे तुम्ही त्यांच्याशी फोनवर विचारून घ्या, कसं काय या गाड्याला किंमत असणार आहे. आजची तारीख बघा, आजच्या तारखेचा व्हिडिओ आहे हा. तर ह्या गाडीला काय किंमत असेल तुम्ही त्यांना विचारू शकतात. मित्रांनो, शेळी पालनमध्ये सगळा खेळ अनुभवाचा आहे. तुम्हाला अनुभव किती शेळी पालनामध्ये त्यावर डिपेंड आहे. बऱ्याच लोक नव्याने फक्त यूट्यूबला व्हिडिओ पाहून घेतात आणि शेळी पालनमध्ये उतरत असतात. तर मित्रांनो तसं नाही, अगोदर तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे. अनुभव घ्या सगळ्या गोष्टींचा, शेळींना काय काय लागतं काय काय नाही लागत, त्यांच्या गरजा ओळखा शेळींच्या.
हा नाही का?
बरेच लोक आपल्या पद्धतीने किंवा तुम्हाला कसं सोयीस्कर ह्या पद्धतीने तुम्ही शेळीपालन करता, पण मित्रांनो त्यांना त्यांच्या पद्धतीने शेळीपालन केलं पाहिजे, म्हणजे त्यांना ती सूट होईल. कारण की आता मित्रांनो त्यांच्या जवळपास तिसरे तिसरे वेताच्या शेळ्या ह्या गुजरातमध्ये कशा राहिलेल्या आहेत, या तिकडे फिरस्त्या आहेत, जशा इकडे चरताय याच पद्धतीने तिकडे देखील ते मित्रांनो चरतात, त्यांना फिरायला जसं लागतं. आता बघा तुम्ही कोठा जर पाहिला शेळीचा, एवढा मोठा कोठा आहे.
वस्तू एक नंबर आहे आता, क्वालिटी थोड्या लेट आहे शेळ्या.
हां, तर मित्रांनो ह्या कोठ्यामध्ये शेळीला भरायसाठी खूप लागतो चारा. हे माप बघा केवढं मोठं माप आहे, तुम्ही बघू शकतात.
तर मित्रांनो, आता ही दावण बांधलेली आहे, ज्या गाबणी शेळींची दावण आहे. याच्यात काही तोलावरचे आहे, काही कच्च्या देखील तुम्हाला बघायला भेटेल. फक्त माप वगैरे जे असणार आहे मित्रांनो, हे तुम्हाला दाखव.
पाच नंबर एकच नंबर आहे आकाश भाऊ. हाईट लेन सगळ्या गोष्टी त्यांच्यात.
बरोबर.
हा, डबल हड्डी शेळ्या म्हणतात त्यांना.
बघू द्या इथून हिची कास पुसका.
हे बघा.
पहिले असं शिंगडी पगडी बी जाऊन
हा, दाखवतो, चला.
हे बघा, पूर्ण तोली.
हो, हे बघा. बरोबर, पाटाचे मित्रांनो, बघा सर, बघा फक्त दुसऱ्या ह्याच्यामध्ये.
तोलावरची पाट आहे. कलर मध्ये
हे बघा, हे बी दुसऱ्यामध्ये कलर मध्ये.
हो, थांबा, मी अगोदर आता तिचे चेहरे वगैरे दाखवतो, मग आपण डास सोडून सोडून दाखवतो ना. या बघा.
शिंगडी पगडी कपडा.
बघा मित्रांनो,
हाईट पाहून घ्या शेळ्यांची.
बघा हाईट.
लेट आहे पण थेट आहेत त्या डायरेक्ट.
बघा हे माप, हे एकदम डबल अड्डी शेड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला हाईट वगैरे सगळ्या काशी वगैरे पण दाखवतो, सोडून पण दाखवतो शेळ्या. एक एक शेळी मित्रांनो तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवतो. दाखवा काशी वगैरे.
हे बघा आकाश भाऊ, मस्त एकच नंबर आहे डायरेक्ट.
हो, कलर मग
कलर मध्ये तोलावरची पाट आहे आकाश दादा.
दुसऱ्या जापेची पाट आहे डायरेक्ट.
हे बघा मित्रांनो, माप एकदम कलरमध्ये दुसऱ्या जापामध्ये मित्रांनो.
हे बघा, दुसऱ्या जापेची पाट आहे.
बघा, हिला घ्या तिकडे काढा तिला. बघा,
हाईट बघून घ्या शेळीची, डबल डबल हड्डी शेळी ती.
अशी फिरावा.
बघून घ्या कलर मध्ये डायरेक्ट.
हो, माप बघा मित्रांनो, हे वजन बघा वरती,
10 तोलावर पाट आहे ती.
हे बघा, बरोबर इकडं.
वस्तू म्हणते वस्तू.
कलर.
हे बघा,
ए
एकाच टाइमला तीन कलरमध्ये मित्रांनो, तेलंगी बी आहे, व्हाईट बी आहे, ब्लॅक बी आहे.
हाईटी बिलेटी सगळ्या गोष्टी डबल हड्डी शेळी म्हणते तिला.
हो,
याला म्हणते बोकड्याची पूर्ण अंगकाठी तिला. आई वस्तू, तोप बोलते इसको तोप.
हे बघा मित्रांनो,
हा.
हे बघा एकदम अंग बघा कसं एकदम जबरदस्त कमरा हात ठेवला तो, हात बसणार नाही मित्रांनो. आणि खाली तुम्हाला तिथं जवानी दाखवतो नवतार म्हणजे बघा तुम्ही कास एकदम फक्त लढत छोटे, हां फक्त असे छोटे छोटे सड आहे मित्रांनो एकदम.
दुसऱ्यामध्ये आकाश भाऊ ती
हे बघा.
लेट आहे पण थेट आहे आकाश भाऊ डायरेक्ट.
हो, बरोबर, सोडा.
वस्तू म्हणजे वस्तू आहे.
हे बघा दुसऱ्यामध्ये,
मायावर फोकस करा.
हां हे बघा मायांग बघा मित्रांनो,
हे बघा. हो.
वंडी
वडी बघा, ही शेळी
डबल हड्डी, साफ सुथरी क्वालिटी.
फिरावा एकदम चकनापणा आहे.
पाया क्वालिटी दुसऱ्या वेताची पाठ आहे फक्त.
बरोबर.
पार्ट दुसऱ्यामध्ये क्वालिटी मध्ये.
हे बघा पाट मित्रांनो, क्वालिटीची पाट आहे.
महिन्याची लेट आहे, जे तेच खरं सांगू आपण.
हां बरोबर. हे बघा
वस्तू पा.
मस्त बघा मित्रांनो,
हे बघा, संपूर्ण डबल हड्डी शेळ्या आकाश भाऊ.
बरोबर.
संपूर्ण डबल हड्डी शेळ्या. हे बघा.
बघा मित्रांनो
फक्त काही शेळ्या ना आकाश दादा लेट आहे.
डबल हड्डी शेळ्या.
हां, लेट आहे. हां,
हा, महिना दीड महिना 2 महिन्याच्या.
बरोबर. हे बघा, तर मित्रांनो पक्क्या गाबणी शेळ्या आहेत, काही टेन्शन नाही.
डबल हड्डी शेळी.
समोर या तुम्ही देखील तुमच्या अनुभवाने बघा तुम्हाला काय वाटतं काय नाही.
हे बघा आकाश भाऊ.
हे बघा माप बघा, वजन बघा मित्रांनो हिचं. ही तिसऱ्यामध्ये राहील मित्रांनो. हे बघा,
बघून घ्या शेळी. हे बघा, संपूर्ण डबल हड्डी शेळ्या.
पाहून घ्या माप.
बरोबर, क्वालिटी बघा.
संपूर्ण डबल हड्डी शेळ्या. बघा हाईट, हाईट बघा तुम्ही शेळी, हाईट बघा शेळीची हाईट.
हे पण बघा, लाल तेलंगी बघा मित्रांनो. या शेळ्या देखील दुधाला एक नंबर असतात लाल तेलंग्यामध्ये.
हे बघा, हाईट बघा.
बरोबर. बघा हाईट लांबापणा हे एकदम गोड्याचं बच्चा मित्रांनो. हे पण बघा.
बघून घ्या, पाहून घ्या बच्च.
तिला इकडे बोलला ना.
हे पण बघा, क्या बात आहे.
हाईट बघा आकाश भाऊ, आपल्या शेळींची हाईट बघा डायरेक्ट.
बरोबर, एक नंबर हाईट.
पण हाईट जाते बघा शेळी. आणि सगळं डबल हड्डीचा कापड आहे.
हे पण बघा मित्रांनो, वजन, हिचा पावर बघा, हे एकदम पावर आहे मित्रांनो शेळीमध्ये. हे बघा,
हे बघा,
हे पण बघा. बघा मित्रांनो, ओरिजिनल काठवाड गीर जंगलची क्वालिटी मित्रांनो ही. डोक्यावरती एवढे केस. ही बाकी तुम्हाला बोटात जंगलची क्वालिटी बघायला भेटेल. हे बघा, लाल तेली.
लाल तेली म्हणते हिला.
हे पण बघा, एक नंबर.
तो बोलतोय बोटा.
आता ही बोटात जंगलची बघा मित्रांनो, ओरिजिनल गोलवाड. आता तुम्ही आज किती शेळ्या दिल्या त्या?
आज दिल्या 13.
13 दिला का? काय भावान दिल्या त्या?
19,100ने.
19,100ने. कोणत्या गावाला गेल्या त्या?
लोणीला गेल्या त्या.
लोणीला गेला का?
संभाजीनगरचे, गंगापूरचे राहणार आहेत ते.
हां, त्यांना दिल्या का?
त्यांना दिल्या सकाळीच दिल्या त्यांना.
सकाळीच दिल्या.
हो,
बरं,
ते बी माध्यमातून आलेले होते.
वेळेच्या माध्यमातून.
हा, महिन्यापासून थांबलेले होते ते.
बरं, आता ही जी दावण बांधली हिची किंमत वगैरे काय सांगणार आहेत का?
हा, किंमत फोनवर आकाश भाऊ, सगळ्या गोष्टी फोनवर.
किंमत फोनवरच का? बरं मित्रांनो, किंमत वगैरे तुम्हाला फोनवरच. मेंढ्या पण आहेत, मेंढ्याची किंमत आणि बाकी किंमत तुम्हाला फोनवर सांगितली जाईल. आता मेंढ्या 21 मेंढ्या आहेत आपल्याकडे.
हा, 21.
बरं, जनल्या किती आता मग?
दोन जनले बरं का, काल दिन एक जनली, आज एक जनली.
बरं बरं, टोटल किती जनल्या मग आपल्याकडे?
टोटल 9 महिने जनले आता. कालच्या 7 होत्या, 2 2 9 महिने झाल्या.
9 जण. बरं बरं, प्रत्येक एक एक कुकरू आहे.
हा, प्रत्येकीला एक एक.
बरं, आता पुढची गाडीची तयारी कधी राहील?
पुढच्या हप्त्यात 100%.
पुढच्या हप्त्यात. चालेल. बरोबर. तर मित्रांनो, ही क्वालिटी देखील तुम्ही फोन लावून विचारून घ्या. किंमत वगैरे एकदम सोयीस्कर किंमत असणार आहे. हे बघा कोकरू चालू जनलेली मेंढी ही आज जनलेली आहे. ही बघा,
ताजी झाली आकाश भाऊ, पहिलं जाप्याची मेंढी होती.
हो ना, हो ना. लगत. आणि मित्रांनो, मेंढींचा व्हिडिओ स्पेशल टाकला, त्याच्यामध्ये तुम्हाला दाता दाखवले मोजून 2 दात, 4 दात, 2 दात, 4 दात आणि झाली झाली 6 दात एवढेचपर्यंत मित्रांनो मेंढ्या एकदम जवानीच्या मेंढ्या आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम मेंढी वगैरे कॅप्सूल सड आहे मित्रांनो एकदम.
बाळा इकडे बाळा.
हे बघा. बाकी मेंढींची क्वालिटी वगैरे एक नंबर आणता तुम्ही जबरदस्त.
असं आहे
शेळींची बी एक नंबर क्वालिटी आहे, पण मेंढींची सगळ्यात बेस्ट क्वालिटी असते.
ते. तुमचे व्हिडिओ बघून सरच गिऱ्हाईक येतात ना आकाश भाऊ आपल्याकडे मेंढींसाठी.
हो ना, हो ना, बरोबर.
ते आपल्याला कसं मेंढींची ऑर्डर जास्त असल्यामुळे आपण या पाळीला मेंढ्या 22 आणलेल्या आहेत.
22 आणल्या,
हा, आणि 51 शेळ्या आणलेल्या होत्या.
51 शेळ्या आणलेल्या होत्या.
हा, 51 म्हणजे आपण सकाळी विकल्या 13 शेळ्या, बाकीच्या उरल्या.
हां, बाकीच्या उरलेल्या आहेत.
हा.
बरोबर. मित्रांनो, यांच्या गाडीमध्ये तुम्हाला मेंढ्या आहेत ना, ह्या 2 दात, 4 दात, 2 दात, 4 दात, जास्तीत जास्त 6 दात तुम्हाला बघायला भेटेल. आणि सगळ्या मित्रांनो एकदम वजनाच्या मेंढ्या तुम्हाला बघायला भेटतील, घ्यायला भेटतील. हे बघा, टोटल आता तुम्हाला शेळ्या मेंढ्या घ्यायला भेटतील इथं. जर कोणालाही घ्यायचं असेल तर 2 दिवसामध्ये कॉन्टॅक्ट करा. हे बघा, तर मित्रांनो आज मी व्हिडिओ शूट करतोय, हा 18 तारखेचा व्हिडिओ आहे, 18 फेब्रुवारी 2025. तुम्ही बघू शकतात.